चैले. अरे नवरदेव राहिला मांग, नवरदेव राहिला मांग, अन बापाचंच घोड पहिले. नवरदेव राहिला मांग अन बापाचंच घोड पहिले. आजकालच्या जमान्यात भले भले चैले, आजकालच्या जमान्यात भले भले चैले. हा टीव्ही पाहू पाहू सारा बैखून गेला ताल, हा टीव्ही पाहू पाहू सारा बैखून गेला ताल. अन बुढा म्हणे बुढीले तू पॅन्ट शर्ट घाल, तू ही घे चान्स अन मले बी दे चान्स. डिस्कोच्या तालावर आपण करू डान्स. अव केस तू हे झिपरे झापरे ब्युटी पार्लर जाऊ, बुढे केस तू हे झिपरे झापरे ब्युटी पार्लर जाऊ. त्या करीनाच्या वाणी मस्त केस लावून घेऊ. पाहिजो तवा बुढे कशी दिशीन चकाचक, पाहिजो तवा बुढे कशी दिशीन चकाचक. तू माही ऐश्वर्या मी तुहा अभिषेक. काय हरकत आहे घरातल्या घरात कोणाला दिसते? तू माही ऐश्वर्या मी तुहा अभिषेक. बुढी म्हणे महा बुढा असा नव्हता पहिले, अन आजकालच्या जमान्यात भले भले चैले. मी मल्लिकाचा पिक्चर पाहासाठी गेलो आज. मल्लिका माहीत आहे ना आपली? मल्लिका शेरावत चांगल्या स्वभावाची बाई आहे, मला लय आवडते. मी मल्लिकाचा पिक्चर पाहासाठी गेलो आज, अन कपडे तिचे पाहून माहीच मले वाटे लाज. तिन्ह कानी बापा होता असा ड्रेस केला, तिन्ह कानी बापा होता असा ड्रेस केला. का शिवणारा टेलर जसा अर्ध्यातच मेला. मले तर वाटते पुळं पुळं फॅशन अशी येईन, मले तर वाटते पुळं पुळं फॅशन अशी येईन. अन कपडे घालणं तवा फौजदारी गुन्हा होईल. काही सांगता नाही येत, भविष्य कोण पाहिलं? फॅशनच्या नावाखाली पोरी टक्कल करतीन, फॅशनच्या नावाखाली पोरी टक्कल करतीन. अन छैल छबिले पोरं वेणी घालून मटकतीन. कारण जो तो मारून राहिला नैल्यावर दैले, अन आजकालच्या जमान्यात भले भले चैले.
जन्म द्या पोट्याले अन खाऊ पेऊ घाला. ज्यांचे लेकरं तरुण आहे त्यांनी या कडव्याकडे जास्त लक्ष द्यायचं आणि चेक करून घ्यायचं, मी म्हणतो तसं होते काय. जन्म द्या पोट्याले अन खाऊ पेऊ घाला, लगन झाल्या बरोबर निघते तो वाला. जवानीत पोट असं काहून बैखून जाते, त्याच्या संग बोललं का खावालेच धावते. बुढीले म्या इचारलं काहून होते असं, माह्या बुढीले म्या इचारलं काहून होते असं. बुढी म्हणे पहिले तुम्ही केलं असन तसं, फक्त मातीच तुम्ही लोटत गेले केलंच नाही निंदन. चांगल्या संस्काराचं निंदन. फक्त मातीच तुम्ही लोटत गेले केलंच नाही निंदन. भोपया पेरल्यावर सांगा काकडी कशी निघन, भोपया पेरल्यावर सांगा काकडी कशी निघन. अरे करणी तशी भरणी आता बोंबा मारता कायले, म्हणून आजकालच्या जमान्यात भले भले चैले. शेवटचं कडवं. शास्त्रीय संगीत गेलं अन आता आलं पॉप. शास्त्रीय संगीत गेलं अन आता आलं पॉप. ज्याले ऐकून भर हिवात चढे राजा ताप. अंगत पंगत गेली अन बफेचं आलं सोंग. आता इथे इथेच दिसून राहिलं, पण आता उपाय नाही त्याले. अंगत पंगत गेली अन बफेचं आलं सोंग. उभ्या उभ्या जेवा जसे कुत्रे लागले मांग. आई बाबा भुलले सारे मम्मी डॅडी पुढं. आजकाल आईले आई कोणीच नाही म्हणत, मम्मी. बाबाले बाबा कोणीच नाही म्हणत, डॅडी. अरे आई शब्दात किती पूर्ण, मी तर म्हणतो आई या शब्दात पूर्ण ब्रह्मांडाचा अर्थ भरलाय. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. जो ईश्वराचा आत्मा आहे त्याला आई म्हणतात. पण आम्ही तसं नाही करत. आई बाबा भुलले सारे मम्मी डॅडी पुढं, अन मराठीच्या उरावर इंग्रजीचं मढ. अरे टाईम एक येईन असा करत नाही टीका, पण टाईम एक येईन असा करत नाही टीका. मराठी शिकासाठी जा लागन अमेरिका, मराठी शिकासाठी जा लागन अमेरिका. कारण मराठीचे ठेकेदार म्या, कारण मराठीचे ठेकेदार म्या कॉन्व्हेंटमध्ये पाहिले. आजकालच्या जमान्यात भले भले चैले. धन्यवाद.